गिरीश भाऊ महाजन, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सावकारे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गिरीश भाऊ महाजन, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सावकारे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. गुलाबरावजी पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे, ये तो झांकी है, वरणगाव अभी बाकी है. ये तो अभी झांकी है, ये तो झांकी है. अरे, आमचा एकच ध्यास, वरणगाव शहराचा सर्वांगीण विकास. अरे, आमचा एकच ध्यास. अरे, आमचा एकच ध्यास. अरे, त्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार इथे झालेला आहे. या विस्तारामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्याचेच नव्हे तर उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश इथे झालेला आहे. तसेच आपल्या भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांचा सुद्धा मंत्री म्हणून इथे त्यांनी शपथ इथे घेतलेली आहे. यासह 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातून गुलाबराव पाटील साहेब आहे, अनिलदादा पाटील आहे, त्यानंतर पंकजाताई आहे, धनंजय मुंडे आहे, यांच्यासह सर्वांनी इथे शपथ घेतली आहे. आम्हाला अधिक आनंद जो आहे तो या जळगाव जिल्ह्याचे भूमिपुत्र, उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब आणि गुलाबराव पाटील साहेब यांचा. त्याकरता या मंत्री महोदयांनी, तिन्ही चारी मंत्री महोदयांनी इथे शपथ घेतलेली आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, मनापासून इथे वरणगावकरांच्या वतीनं इथे धन्यवाद देतो. आज आम्ही फटाके फोडून जल्लोष इथे करणार आहे आणि बुंदीचे लाडू इथे वाटप त्या माध्यमातून करणार आहे. आज आमचा विजय हा वरणगावच्या विकासाच्या संदर्भात होणारा विजय आहे. वरणगाव शहर हे विकासाच्या बाबतीत अधिकाधिक पुढे जाईल. मंत्रिपदाचा फायदा आदरणीय गिरीश भाऊंचा आणि संजू भाऊंचा या वरणगाव शहरासाठी त्या माध्यमातून होणार आहे. आम्ही शहराच्या विकासासाठी झटणारे कार्यकर्ते आहोत. त्याकरता आदरणीय मंत्री महोदयांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. नागपूर येथे आम्ही जाणं टाळलं. शेवटी वरणगावमध्ये ज्या मतदारसंघातनं आमदार निवडून गेलेले आहे, महोदय सावकारे साहेब आणि गिरीश भाऊ निवडून गेले आहे, यांचा जल्लोष हा तिथे शपथविधी होतोय, परंतु त्यांचा शपथविधीचा जल्लोष हा वरणगावच्या या तिरंगा सर्कल येथे झाला पाहिजे. वरणगावकरांची नाळ ही त्या माध्यमातून आमच्यामध्ये नेत्यांशी जुळली पाहिजे. या भावनेनं आज आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे इथे या वरणगाव शहराच्या तिरंगा सर्कल येथे इथे जमलेलो आहोत. आमच्या मंत्री महोदयांनी नागपुरात शपथ घेतली, पण त्याचा जल्लोष हा आमच्या कर्मभूमीत वरणगावमध्ये झाला पाहिजे, ही भूमिका त्या माध्यमातून आमची आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी परत त्यांना मनापासून इथे शुभेच्छा देतो. आदरणीय गिरीश भाऊंना आणि संजू भाऊंना चांगल्या प्रकारचं खातं या कॅबिनेटचं त्या माध्यमातून मिळो एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या माध्यमातून या वरणगाव शहराच्या गल्लोगल्लीमधला विकास त्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. वरणगाव हा तालुका त्या माध्यमातून करायचा आहे. वरणगाव शहरामध्ये 85 कोटी रुपयाची भुयारी गटर योजना त्या माध्यमातून पूर्ण करायची आहे. आम्ही वरणगावकरांना शब्द दिला 24 तास पाण्याचा. त्या योजनेचा पाण्याचं पाणी तर त्या माध्यमातून मिळणारच आहे, परंतु जो जो विकास राहिला आहे, रस्ते, गटरी ह्या त्या माध्यमातून होत राहतील, परंतु नाविन्यपूर्ण विकास हा त्या माध्यमातून आम्ही मंत्री महोदयांच्या मागे लागून या वरणगावला तालुका निर्मिती केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. 85 कोटीची भुयार भूमिगत गटार योजना त्या माध्यमातून आणल्याशिवाय बसणार नाही. वरणगाव हा महाराष्ट्रात क्रमांक 1चं शहर त्या माध्यमातून विकासाच्या बाबतीत कसं होईल यासाठी संपूर्ण कार्यकर्ते हे आम्ही सुनील भाऊ माळी यांच्या नेतृत्वामध्ये, शामराव भाऊ तालुका उपाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आम्ही कामाला इथे सुरुवात केली आहे. त्याकरता परत मी या गिरीश भाऊ माझे लोकनेते, उत्तर महाराष्ट्राचे संजूभाऊ सावकारे, गुलाबराव पाटील साहेब या जिल्ह्याच्या नेत्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. पंकजाताई मुंडे आणि धनंजय भाऊ मुंडे यांना सुद्धा मी मनापासून इथे शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.